हॅलो, नमस्कार, मी सृष्टी. कसे आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहिलं पाहिजे. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर मी आज बनवते कोकणी पद्धतीने कांदे पोहे. जसं कोकणामध्ये कार्यक्रमामध्ये जे कांदे पोहे बनतात, तर त्याच प्रकारे कांदे पोहे मी घरी बनवून दाखवते. तर त्याच्यासाठी मी कांदा बारीक बारीक कट करते आणि हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर असं काही घेतलं आहे. शेंगदाणे घेतलेत, प्लस पोहे घेतलेत. तर पोहे आपल्याला थोडेसे ओले करून घ्यायचे, तर मी ते ओले करून घेते. तर गॅसवरती कढई गरम करत ठेवली, त्याच्यामध्ये तेल आणि मोहरी हे टाकलं आहे. तर मोहरी छान तडतडवून द्यायची आहे. त्याच्यानंतर मी कढीपत्ता ॲड केला आहे, हिरवी मिरची, हे सगळं छान फ्राय करून घ्यायचं. त्याच्यानंतर कांदा ॲड केला, कांदासुद्धा छान फ्राय करायचा. आपण त्याच्यामध्ये टमाटर, बटाटा वगैरे ॲड करणार नाही आहे, कारण असेच हे बनतात हे. तर शेंगदाणे ॲड केलेत. गावाला कोकणामध्ये हे हल्दीमध्ये किंवा लग्नामध्ये नाश्त्यासाठी बनवले जातात कांदे पोहे, कारण माणसं खूप असतात, त्याच्यामध्ये त्याची क्वांटिटी खूप जास्त असते. तर ही सोपी पद्धत वापरली जाते, अशा प्रकारे बनवतात. तर मी नमक ॲड केलं आहे, हल्दी पावडर आणि मग शेवटी पोहे ॲड करायचे. साखर ॲड केली आहे आणि कोथिंबीर. कोकणामध्ये जेव्हा चहा पाण्याचा कार्यक्रम होतो त्यावेळेसुद्धा अशाच प्रकारे कांदे पोहे बनवले जातात. सो माझ्या चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. Thank you so much. Bye.